आज ना करायचे होते साबुदाणा बटाट्याचे पापड, तर त्यासाठी ना एक कपभर साबुदाणा मी ते घातलेला आहे कढईमध्ये भाजायला. अगदी लो टू मिडियम फ्लेमवर छान असा भाजून घ्यायचा. चार पाच मिनिटात छान मस्त भाजून होतो. फडफडीत झाला की एका ताटात गार व्हायला काढून घ्यायचा.
साबुदाणा बटाटा पापड, तर त्यासाठी इथे हे साबुदाणे भाजून घेतले आणि हे बटाटे पण शिजवून घेतलेले आहेत.
अर्धा किलो बटाटे आहेत हे आणि शंभर ग्रॅम साबुदाण्याला तेवढे पुरे होतात. आता हे साबुदाणे मस्त असे गार झालेले आहेत आणि मिक्सरला दळून घ्यायचे. तुमच्या मिक्सरला जसे बारीक होतील त्याप्रमाणे तुम्ही दळून घ्या. मात्र जर जाड राहत असतील तर चाळणीने चाळून पुन्हा त्यांना दळून घ्या. माझ्या मिक्सरमध्ये लगेचच बारीक होतं, त्यामुळे मी काही पुन्हा दळलं नाही. हे बघा, बघू शकता छान असं पीठ तयार झालेलं आहे आपलं. चला बटाटा आता शिलून घेते आणि बटाटाही तोपर्यंत मग छान असा गार झाला. थोडं कोमट असताना शिलून घ्यायचा, म्हणजे ना ते कोमट असताना तो लगदा जो कोमट असतो ना त्याच्यात ना साबुदाणा चांगला असा मुरून जातो आणि फुलतो. तर आता हे तिघं बटाटे छान असे आता झालेले आहेत. याला आता किसून घ्यायचं. किसताना ना बारीक किसणी वापरायची, म्हणजे ना आपल्याला जास्त स्मॅश करायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने अगदी बारीकवाली घेतली मी, बघू शकता. किसून झाले, साबुदाणाही दळून झालेला आहे. तर आता आपल्याला बटाट्याच्या पापडांचं पीठ मळून घ्यायचं आहे.
आणि खूप छान होता हे बटाट्याचे पापड, खूप खुसखुशीत पण होता. आणि आता महाशिवरात्र जवळ येत आहे, तर असे हे पदार्थ वाळवणीचे थोडेफार करून ठेवले ना त्या दिवशी मुलांना छान होतं. काही काही छोटं छोटं तळून खातात मुलं. मग
किसलेला बटाटा, साबुदाण्याचं पीठ आणि त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार आपण घालणार आहोत तिखट, म्हणजे तुम्हाला जितकं कमी जास्त प्रमाणात आवडत असेल तसं तुम्ही घाला. इथे मी एक चमचाभर तिखट घातलं आणि त्याच चमच्याने मीठ पण घातलेलं आहे. मीठ जास्त नाही घालायचं, म्हणजे ना खारट नाही होत. वाळून नंतर कसं आहे याचं थोडंसं क्षार वाढत जातात ना, मग त्यामुळे आता हा चांगला लगदा मस्त असा मळून घ्यायचा.
तर इथे
मी अजिबात पाणी न वापरता, पाण्याचा एकही थेंब न वापरता हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि हे मी पीठ ना जरासं मुरवायला ठेवायचं आणि नंतर याचे पापड करायला घ्यायचे. मळताना थोडीशी मेहनत घ्यायची, जरासं आपण जसं गव्हाचं किंवा पुरणपोळीचं पीठ कसं चांगलं असं रगडून रगडून मळतो ना त्या पद्धतीने हे मळायचं. नाही तर मग एखादा तुमचा बत्ता असतो ना खलबत्त्यातला, त्याच्याने जरी तुम्ही असं ठोकून म्हणजे कांडून घेतलं ना तरी मऊसूद होतं. हे मी हाताने करते, पण जेव्हा पापड करेल ना त्यावेळेस कांडून घेईल. पण पापड मी आता लगेच नाही करणार आहे, तर कारण थोडंसं काममध्ये आलेलं आहे आम्हाला, <laughs> जायचं आहे जरा बाहेर. पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. तुम्ही बत्त्याने काढलं तरी चालेल मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि नंतर मग मी आल्यावर ना याच्यात ना पुरी यंत्रात करा किंवा मग लाटून पण करा, म्हणजे पॉलिथिन अंथरायचं आणि त्याच्यावर लाटून लाटून पापड करायचे, किंवा तुम्ही एखाद्या डिशने दाबून पण पापड करू शकता. पण मी हे रात्री जर उशिरा केले तर मग काही व्हिडिओ आपला होणार नाही आहे. बाकीचं मग आजचं जे आहे ते मी शेअर करते.
हाय, आम्ही चाललो फिरायला, आम्ही फिरायला चाललोय. कुठे जायचं? कोण भेटणार आहे? आजा आजी. चला चला आपल्याला जायचं. हं?
नैनिशाच्या मम्मीचा फोन आलेला आहे, तर मग आम्ही तिकडे जाणार आहोत. त्यांनी आम्हाला बोलवले तिकडे, मग ते मध्ये ते तिथे पोहोचतील आणि आम्ही पण पोहोचू. आम्ही जातोय आता मेट्रो ट्रेनने, पण पहिले रिक्षा केलेली आहे. ॲग्रिकल्चर कॉलेजला ना एक्झिबिशन आहे, तिथे आम्ही चाललो आहे. आता मेट्रोने जाणारे रामवाडीला आलो आणि तिथून बसलो. म्हणजे ना रिक्षाने काय होतं, खूप लांब पडतं आणि तुम्ही ओला जरी केली ना तरी लांबच होतं. आता सध्या मेट्रोची मस्त सोय आहे ना आपल्याला पुण्यामध्ये, तर आम्ही त्याचा पुरेपूर फायदा घेतो दोघीजणी. हां, मग कसं काय पाणी आलं? एक्झिबिशनच्या इथेच आम्ही भेटलो आणि घरून डबा आणलेला होता. इथेच अशी जागा केलेली होती लोकांना जेवणासाठी, तर तिथे जेवण पण केलं आणि पूर्ण एक्झिबिशन फिरलो. तर सगळा व्हिडिओ नाही मी पूर्ण फिरल्याचा शेअर केलेला, पण जेवढं गेलो तेवढं तुम्हाला म्हणजे शेअर केलेलं आहे मी. गॅस जेवढं आवडलं तेवढ्या वस्तू घेतल्या, काही क्लिपा घेतल्या, काही भरपूर असं सामान घेतलं आम्ही. पण कसं खूप प्रचंड गर्दी होती, त्याच्यामुळे शूटिंग काही व्यवस्थित होत नव्हतं. मग मी केरा करायचंच थांबवलं मग नंतर.
हे छान वाटतंय.
घरी आल्यावर वैभवचा वाढदिवस होता, तिथे गेलो. नैनी नैनिशा आणि गुरु नाही आला, कारण ना गुरु खूप असा चिडचिड करत होता. मग नैनिशा घरीच थांबली आणि मी गेली मग. तर तोही व्लॉग मी शेअर केलेला आहे तुम्हाला. या व्लॉगमध्ये मी दोन व्लॉग केले, कारण सकाळचा हा व्लॉग आणि संध्याकाळी वैभवच्या बड्डेला गेलेली तो व्लॉग. दोघं व्लॉग तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.